सात. तर त्या सात खंडांची माहिती आपल्याला पाहिजे. तर त्याची भूमी किती आहे? मग यात मी दोनच सांगेन फक्त. जास्तीत जास्त भूमी असलेला प्रदेश कुठला आहे? कुठला खंड आहे? आशिया खंड. सर्वात कमी भूमी असलेला? सर्वात कमी भूमी असलेला ऑस्ट्रेलिया. ओके. त्यानंतर बघा, हे लोकसंख्येचं वितरण दाखवलेलं आहे. किती टक्के म्हणजे किती प्रमाणामध्ये तिथं राहतात लोक. सर्वात जास्त लोकसंख्या कुठल्या खंडात आहे?
आशिया.
आणि सर्वात कमी लोकसंख्या?
ऑस्ट्रेलिया.
अशा प्रकारे फक्त हे तुम्हाला सांगायचं होतं. मग यामध्ये आता हे जे शिकलो आपण, अध्ययनमध्ये तुम्ही काय शिकला? तर यामध्ये बघा, हे सर्व अध्यापनाचे सूत्र सांगितलेले आहेत. तर यामध्ये जर या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तशा याप्रमाणे प्रत्येक शिकतो आणि क्रियाशील बनतो. त्यातलं पहिलं आहे क्रियाशीलता. समजा आता तुम्ही बसलेले,
हो.
तुम्हाला फक्त मी आता सांगतच राहिलो, तुम्हाला विचारलंच नाही काही, तर काय होईल? फक्त ऐकून घ्या, इकडून गेले सुटले, असा प्रकार होईल. म्हणून तुम्ही क्रियाशील असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे सांगतोय ते कळलं पाहिजे. म्हणजे मी अध्यापन करतोय, तुम्हाला अध्ययन ते कळलं पाहिजे मी काय सांगतोय. आलं का लक्षात? त्यानंतर यामध्ये प्रेरणा घ्यायची. प्रेरणा, प्रेरणा असेल तर होईल. त्या विषयामध्ये रुची पाहिजे तुम्हाला. जर तुम्ही त्या विषयाचं काहीच गांभीर्य नसेल, समजा मी आता खंड शिकवतोय, तर तुम्ही जर मला कुठल्या खंडामध्ये हेच जर तुम्हाला माहिती नसेल तर ते शिकून काहीच कामाचं नाही. त्यानंतर यामध्ये नियोजनबद्धता असली पाहिजे. कुठलेही जर आता शिक्षक पहिल्यांदा हे अशा प्रकारे अध्यापनचे जे कार्य आहे किंवा जे मटेरियल आहे ते शिक्षकाने आणलं पाहिजे, ते तुम्हाला दाखवलं पाहिजे आणि दाखवल्यानंतरच तुम्हाला ते कळेल काय सांगतायत असं. त्याच्यामुळे नियोजनबद्धता याच्यात जर नियोजनाने जर शिकवलं, प्रत्येक याचं टॉपिक टॉपिकने जर शिकवलं तर तुम्हाला थोडं थोडं शिकवलं तर कळेल आणि त्याच्यावर प्रश्न विचारले गेले. त्यानंतर याच्या लोकशाही दृष्टिकोन असला पाहिजे. म्हणजे लोकांमध्ये राहताना आपल्याला एकमेकाबद्दलची माहिती आपल्याला माहिती असणं महत्वाचं आहे. त्यासाठी आपण लोकांमध्ये राहिलं पाहिजे किंवा एकमेक आपले मित्र, कोण मित्र कसा काय हे आपल्याला कळतं. केव्हा एखाद्या वेळेस त्याने मारलं एकमेकाला तर कळतं आपल्याला आपला मित्र कसा आहे असं. तोपर्यंत कळत नसतं. त्यानंतर यामध्ये निदानात्मक आणि उपचारात्मक चाचण्या घ्याव्या लागतात. म्हणजे तो कुठला विद्यार्थी काय शिकतोय. आता बघा, तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत इथं. एक तर एकदम चांगल्या प्रकारे एकाला कळतं, दुसऱ्याला मात्र काही प्रमाणात कळतं, तिसरा मात्र तिकडेच बघण्यात राहतो. शेवट प्रश्न विचारला काय सांगतो, मला माहित नाही.
आहे ना, अशी परिस्थिती असते त्याची, मला माहित नाही. पण एखादी दुसऱ्या विचारलं की त्याचं वरती बोट असतं लगेच, तो लगेच उत्तर सांगतो आपल्याला. आणि मध्यम असतं, हा मग हळूच तो उत्तर सांगतो. असे तिन्ही प्रकारामध्ये आपल्याला हे या चाचण्यांवरती आपल्याला त्या विद्यार्थ्यांचं कळलं पाहिजे की कोणाला किती समजतं. जीवनाभिमुख अध्यापन असलं पाहिजे. जीवनामध्ये समजा फक्त शिकून नाही, एखादी चांगला व्यापारी सुद्धा बनला पाहिजे. फक्त शिक्षकच बनला पाहिजे, अधिकारीच बनला पाहिजे असं काहीच नाही. म्हणून तुम्हाला हे जीवनाभिमुख, जीवनासाठी काय आवश्यक आहे, काय आवश्यक आहे आपल्याला? पैसा. पैसा मिळाला तर आपण काही करू शकतो. मग पैशासाठी आपल्याला काही काम करावं लागेल. मग आपण जर काम चांगल्या प्रकारे केलं तर आपल्याला चांगला पैसा मिळेल. मग आपण चांगल्या प्रकारे आपलं राहणीमान सुद्धा चांगलं राहील. म्हणून या सर्व गोष्टी. नंतर व्यक्तिभेद. आता व्यक्ती व्यक्तीमध्ये म्हणजे तुम्ही एकमेकामध्ये भेद करायला नको. जर तुम्ही एकमेकामध्ये भेद केला तर मग तुमच्याबद्दलचं वातावरण बिघडतो किंवा इतर विद्यार्थी मग तुमच्याजवळ येत नाही किंवा एकमेकाशी बोलत नाही. मग त्यावेळेला आपल्याला अपमानित वाटतं. म्हणून आपण बोललं पाहिजे, एकमेकाशी सांगितलं. आता मी एका विद्यार्थ्याला विचारलं होतं, 12वीच्या विद्यार्थ्याला, तर त्याने मला इतकं मनापासून सर्व काही सांगितलं, तर त्यावेळेला कळलं की त्याला काहीतरी बनायचंय.
केन काही विचार
म्हणून त्याने मला सांगितलं की मला अशा स्वरूपाची माहिती पाहिजे. मग त्याला त्या पद्धतीने मी माहिती सांगितली तर त्याला ती बरी वाटली. म्हणजे ही आपण व्यक्तिभेदातून ही गोष्ट सांगितली गेली पाहिजे. विद्यार्थी असला तो बोलला पाहिजे, फक्त शिक्षक विचारतील असं नाही, विद्यार्थ्यांनी विचारलं पाहिजे. आपल्यामध्ये काही कमी असेल त्याबद्दल आपण विचारलं पाहिजे. त्यानंतर दृष्टिनुक्ती म्हणजे त्याच्यातून अध्यापन कसं, आपली दृष्टी दूरदृष्टी असली पाहिजे. त्याच्यामध्ये पुढे काय बनणार आहोत आपण, काय करणार आहोत यावरती आपल्याला सांगितलं गेलं पाहिजे. आणि ते तुम्ही प्रश्न स्वरूपाने म्हणा किंवा स्वतःहून विचारून या गोष्टी करून घेतल्या पाहिजे. शेवटचे आहे अभिरुची. त्यामध्ये रुची असली पाहिजे आणि रुची नसली तर मग तो काहीच करू शकत नाही. आणि सृजनशीलता, सर्व कुठलंही काही असलं की तो तत्पर असला पाहिजे, स्वतःहून त्याची तयारी असली पाहिजे. फक्त शिक्षक शिकवेल, विद्यार्थी फक्त ऐकणार असं नाही, तर त्याने हे सर्व काम केलं पाहिजे. समजा आता तुम्हाला एखादे चित्र काढायला दिलं तर ते चित्र तुम्हाला पाहिजे तसं जमणार नाही, पण तुम्ही जर विचारलं हे कशा प्रकारे काढावं लागेल तर तुम्हाला आपोआप येईल. तर अशा पद्धतीने अध्यापन करताना अध्ययन प्रक्रियेचे जे साहित्य वापरलं गेलेलं आहे ते योग्य आहे किंवा नाही यासाठी हा 7 दिवसाचा सप्ताह आहे. आणि या सप्ताहाच्या शेवटी तुम्हाला पाठक सर जेवणाचा प्रोग्राम ठेवणार आहे, तरी तुम्ही अगत्याने सातव्या दिवशी खिचडी खाण्यासाठी तयार राहायचंय. Thank you.
टाळ्या. बस. बंद कर.